तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. जसं की आपण आलोय आज लाईव्ह मिलकिंग साठी. सेकंड लॅक्टेशन मध्ये गाय तुम्ही गाय बघू शकता. तिची आपण फर्स्ट लॅक्टेशन मध्ये मिल्किंग पण केली होती, लाईव्ह मिल्किंग केली होती. तिनं दिलं तर 34 लिटर दूध. तर आपण आता सेकंड लॅक्टेशन मध्ये हिला खाली होऊन जवळपास झालेला आहे 1.5 महिना, 1.5 महिना झालेला आहे, म्हणजे पीक लेवलला आहे. आणि आता तरी सध्या थोडं गरमी वाढलेली आहे. मागं ही 52 लिटर पर्यंत गेली होती का? तर मित्रांनो अक्षरशः म्हणजे सेकंड लॅक्टेशन मध्ये हिनं 52 लिटर दूध दिलेलं आहे. आणि आज आपण याची लाईव्ह मिल्किंग करणार आहे. आज समजा रात्रीचे वाजले जवळपास 7, तुम्हाला टाइम पण दाखवतो. आणि सकाळी पण आपण 7 वाजता एक्झॅक्ट लाईव्ह मिल्किंग करणार आहे. म्हणजे 24 तासाचं ही गाय दूध किती देते आणि ब्रीडिंगवर काम केल्यानंतर फायदे काय होता हेच मला तुम्हाला सांगायचं आहे की ब्रीडिंगच्या गाया दूध किती देत्या, काय राहतं त्यांचं फॅट वगैरे आपण सगळं त्यांना जे पण फार्मचे ओनर सगळं विचारणार आहे. पहिले आपण एकदा आता मिल्किंग त्यांची स्टार्ट होते, कारण टाइम झालेला आहे 7, आणि आपण एकदा मिल्किंग स्टार्ट करू. तुम्हाला एकदा मी कॅन वगैरे दाखवून देतो पहिले. तर तुम्ही बघू शकता कॅन खाली आहे. आणि ही ऑर्डर क्वालिटी वगैरे बघा मित्रांनो, एकदम कम्पॅक्ट आहे ब्रीडिंगची गाय एकदम. किती दात आहे आता ही?
4 दात.
4 दात आहे.
हा.
मित्रांनो जसं तुम्ही बघू शकता आता मिल्किंग स्टार्ट झालेली आहे. इथं आपण जे पण समजा पशुखाद्य वगैरे चारा नियोजन जे सगळं आपण घेणार आहे. तिची ऑर्डर क्वालिटी बघू शकता, ज्या ऑर्डरवर ज्या व्हेन्स राहतात आणि जे कम्पॅक्ट ऑर्डर आपण जे म्हणतो ब्रीडिंगच्या गाईला जे राहतं ते पूर्ण म्हणजे. आणि यांना ही जी वासरी आहे आता ही तुम्ही पंजाबहून आणली ती ना?
हा.
आणि किती महिन्याची ती?
आणि तेव्हा ही 1.5 महिन्याची चेक पास पण नव्हती का आपण?
त्यावेळेस तुम्ही किती मध्ये आणली ती?
80,000.
80,000.
हा.
म्हणजे मित्रांनो हे पंजाबला गेले ते गाई आणायला, तेव्हा फक्त एक वासरी म्हणून आणली त्यांना. 1.5 महिन्याची समजा चेक पण नव्हती, एक भरशार आणली ती बघा आपण असो नसो एक 80,000 त्यांना आणली ती.
असो नसो.
आणि खरंच त्यांना गाय भेटली. पहिल्या लॅक्टेशन मध्ये 34 लिटर दूध दिलं. आणि आता सेकंड मध्ये बघूच आपण, तुम्हाला जसं सांगितलं मी 50 ते 52 पर्यंत ही गाय गेली. पण आज आपण अक्षरशः पाहू आज किती दूध देते.
It is 6:56 p.m. The 29th of January 2025.
मित्रांनो जसं तुम्ही बघू शकता live timing आहे 6 वाजून 56 मिनिटं आणि तारीख पण दिली 29 जानेवारी. आणि उद्या सकाळी परत किती दूध देते. आणि तर पूर्ण फीड नियोजन वगैरे जे असेल हा पूर्ण गोठा आपण माग तुम्हाला जसं दाखवलं मी, पूर्ण गाईची मिल्किंग वगैरे आपण एकदा केली होती, पूर्ण गोठ्याची पूर्ण नियोजन आपण जाणून घेतलेलं आहे. जसं आता मिल्किंग स्टार्ट झालेलं आहे तर जवळपास आता 5 ते 6 मिनिटं लागतात, 5.5 मिनिटं.
7 7.
मित्रांनो 5.5 मिनिटामध्ये संपूर्ण दूध निघून जाईल गाईचं.
डिस्टर्ब नाही होत ना, कमी द्यायचं असं नको आहे. मित्रांनो जवळपास मिल्किंग आवरलेली आहे. म्हणजे फ्लॅश आहे की गरज नाही. मला वाटलं एक उजेड राहील. मित्रांनो आता मिल्किंग आवरलेली जसं तुम्ही बघितलं. आता बघू आपण दूध वगैरे किती दिले का. तर बघू शकता 25 लिटरची कॅन आहे नाही मित्रांनो.
हा.
जसं आता इथं काटा वगैरेच नाही, जसं ही 25 लिटरची कॅन आहे, तुम्हाला जसं सगळ्यांना माहीतच राहतं दुधाची. ही फक्त नॉर्मली काहीतरी 1 ते 2 बोट बाकी, जसं तुम्ही बघितलं एक बोट. तरी आपण 25 लिटरची कॅन आहे आपल्याकडं, त्यात आपण टाकून बघूया. तर कॅन खाली तुम्ही बघू शकता. जसं तुम्ही बघितलं जवळपास कॅन फुल भरलेली मित्रांनो. वरच समजा झाकणात राहतं. तरी अंदाजे तुम्हाला काय वाटतं किती दूध असेल?
23.5 लिटर.
23.5 लिटर.
हा.
म्हणजे मित्रांनो इमानदारीने सांगितलं त्यांना 23.5 लिटर दूध असेल. तुम्ही पण बघून घ्या. म्हणजे एका टायमाला ना 23.5 लिटर दूध दिलेलं आहे. म्हणजे मित्रांनो हे दोनच टाइम मिल्किंग करता आणि 3 टाइम मिल्किंग का बरं नाही करत आपण?
नाही, आपल्याला थोडं गावाला गिवाला जायचं तर प्रॉब्लेम येतो.
प्रॉब्लेम येतो.
हा.
3 टायमिंग केल्यावर मला तर वाटतं किती दूध देईन ती तरी
वाढेल ती, वाढेल. 50 प्लस जाईल.
50च्या प्लस.
हा.
50 प्लस तर 2 टाइम मध्ये होती ना ती माग
आता कमी झाली ना हे वातावरण चेंज झाल्यामुळे, थंडी कमी झाल्यामुळे.
वातावरणामुळं, थंडी कमी झाल्यामुळं.
हा.
आणि तरी 23.5. आणि सकाळी किती देते? आज सकाळी किती दिलं दूध?
सकाळी ते ना 24 दिलं होतं.
24 दिलं होतं, म्हणजे 48 पर्यंत चालू आहे.
हा. हा.
तर मित्रांनो जसं आपण सकाळचं पण दूध घेणार आहे, मोजणार आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. आणि फीड वगैरे जे राहील आपण सगळं इन्फॉर्मेशन घेणार आहे, ते पण आपण सकाळीच घेऊ. तुम्हाला आता जसं गाय दाखवून दिली. आणि आता ही गाय कोणत्या सिमनची?
ही पंजाबहून आणलेली त्यांनी, शायद पंजाब गव्हर्नमेंट ने जो इम्पोर्ट बुल केलेला होता त्याची ती सेक्रेटरी.
त्याची म्हणजे काही रेकॉर्ड वगैरे नव्हतं सांगितलं तुम्हाला?
हा. नाही सांगितलं होतं त्यांनी, त्यांचा जो पंजाब गव्हर्नमेंटचा इम्पोर्ट केलेला बुल होता बाहेर देशात, त्याची होती ती.
हा, त्याची होती.
हा.
म्हणजे एक्झॅक्ट बुल वगैरे नव्हतं सांगितलं, काहीच नाही.
नाही, बुल नाही सांगितलं. नाही, तेव्हा आपल्याला एवढं माहित पण नव्हतं.
समोर कोणतं लावलं ते पण नाही.
पप्पा गेले होते आणायला, पप्पाला एवढा रेकॉर्ड घेता नाही आला त्यांच्या.
आणि मित्रांनो हिला जी समोर लावलेलं सिमन, ही कालवड आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
आता ही आदात मध्ये मित्रांनो आणि आईपेक्षा जास्त हाईट केली. आता हिनच फर्स्ट मध्ये समजा 34 लिटर दूध दिलंय, मला तरी अपेक्षा आहे. आता फक्त 2.5 महिन्याची गाभण, 2.5 महिने का दीड
हा. हा, चेक पास झाली फक्त.
चेक पास झाली.
हा,
आणि हिला समोर कोणता लावला होता?
समोर तिला डेन्मार्कचे 40 28, 128 का 27 एक पैकी कोणतं तरी एक.
डेन्मार्क. डेन्मार्क म्हणजे माहित नाही बा, फिक्स लिहिलेलं असं लिहिलेलं आहे.
हा हा, लिहिलेलं आहे. हा,
तर मित्रांनो हिला समोर सिमन लावले आणि फक्त आधा द्या अजून आणि 2.5 महिन्याची. आता इथं वय किती साधारण?
वय 16 महिने.
16 महिने.
हा,
म्हणजे मित्रांनो 16 महिन्यामध्ये ही जवळपास 2.5 महिन्याची प्रेग्नंट आहे. आणि तुम्ही कालवडीनं हाईट बघू शकता किती केलेली आहे.
नाही, ती जवळ नाही जाऊ दे तुला.
आणि उभं तर एक अंदाजे हाईट कळ बघू शकता मित्रांनो, एक नंबर कालवड आहे.
हा,
आणि ही कोणत्या सिमांची ते डिटेल वगैरे तुम्हाला काहीच माहित नाही.
नाही, ही काय फ्रान्स इम्पोर्ट बुलची.
फ्रान्स बुलचं वगैरे सांगितलंय का?
हा, नाही, नाव नाही सांगितलं.
तुम्हाला दोन्ही दाखवतो मी,
बुल एक्झॅक्ट बुल नव्हता सांगितला त्यांनी, फक्त फ्रान्स गव्हर्नमेंटचा.
तुम्ही बघू शकता आई आणि ही कालवड, म्हणजे आईपेक्षा जास्त हाईट वगैरे गेली ना आदात मध्येच. आणि अजून भरपूर मोठी नाही काय. मला तर वाटतं पहिलं त्याला मित्रांनो 40-42 लिटर आरामशीर काढायला पाहिजे गाईनं, असा अंदाज आहे मला. आणि अजून दुसऱ्या लॅक्टेशन मध्ये पण आता हिला कोणतं भरलं दुसऱ्या लॅक्टेशन मध्ये?
कोण हिला का? हिला शायद हिला ABS armada होता. हा, ABS armada.
ABS Armada, ती पण कालवडच झाली.
हा हा
तर मित्रांनो दुसरी जी कालवड आहे ती पण तुम्हाला दाखवतो मी, ABS आर्माडाची. आता या संपूर्ण गाई आहे त्या आपण जसं तुम्ही मागे व्हिडिओ नसून बघितलेला, तर आपण सगळ्या गाईची लाईव्ह मिलकिंग वगैरे केली आहे संपूर्ण गोठ्याची. आणि इथं पण पहिल्या वेळात आपण लाईव्ह मिलकिंग केली आहे, तिनं 34 लिटर दूध दिलं होतं, तो पण व्हिडिओ बघा. आणि ह्या वेळेला तर आता तुम्ही फर्स्ट टाइम बघितलं, सकाळी पण आपण बघू, ही कालवड पण आपण बघितली. आणि पुढची जी कालवड आहे त्यांची आता जी आरमाडाची झालेली आहे त्याबाबत आपण माहिती घेऊया. तर मित्रांनो हे बेस ज्युपिटरची कालवड आहे, ही किती 22-23 महिन्याची का आता?
हा हा हा,
हिला 9वा लागेल समजा. आणि हिचा आईचा रेकॉर्ड कसा आहे?
हिला जर्सी क्रॉस केलं होतं. तिच्या आईचा रेकॉर्ड एकडे मला 15 प्लस.
15 प्लस, म्हणजे दोन्ही टाइम 30 लिटर.
हा हा, आता पण आपण काढून देऊ शकतो. तिची आई आता व्यायलेली आहे.
हा, आता पण तेवढं दूध चालू आहे समजा दुसऱ्या लॅक्टेशन मध्ये का
हा हा, तिच्या आई, हा, तिचे नाही, थर्ड लॅक्टेशनला आहे तिची आई.
थर्ड लॅक्टेशन.
हा हा हा, नाही, ही जी कालवड आहे तिने सेकंड टाइमला दिली होती.
आणि फर्स्ट टाइम कालवड मित्रांनो बघू शकता तुम्ही, ही सेकंड टाइम दिली ABS ज्युपिटरची.
हा हा हा,
आणि तरी साधारण काय वाटतं तुम्हाला किती दूध करा?
फर्स्ट लॅक्टेशनला 15 प्लस.
म्हणजे 30 एक करू शकते आरामशीर.
हा, आणि सेकंडला 40 प्लस.
आणि हिला समोर कोणतं भरले आता?
तर तिला समोर डेन्मार्कचं 40 126.
तुम्ही डेन्मार्कच वापरता का?
हा, उपलब्ध नव्हते तोपर्यंत.
मित्रांनो तसं आता यांच्याकडे उपलब्ध राहत नाही सिमन, त्यांना मला आत्ता सांगितलं त्यांचा प्रॉब्लेम WWH वगैरे.
हा,
आता मी त्यांना सांगितलं तुम्हाला जावं बी लागले मला सांगा, मी त्यांना अवेलेबल करून देणार आहे.
उपलब्ध.
आणि ज्यांच्या कालवडी समजा जी आता आपण लाईव्ह मिल्किंग केली तिनं सेकंड मध्ये जी कालवड दिली ती आरमाडाची ना, तिची कालवड बघू शकतो मी 1.5 महिन्याची.
हा,
ही 1.5 महिन्याची कालवड, कालवडीचा कप्प बघू शकता तुम्ही.
ही ती.
ही कालवड मित्रांनो बघू शकता तुम्ही, 1.5 महिन्याची ना ते,
हा, तिला एका टायमाला 1.5 लिटर दूध आणि काप स्टार्टर.
1.5 लिटर
एका टायमाला दूध आता कमी केलेलं आहे तिला.
आता कमी केलं.
हा, काप स्टार्टर.
स्टार्टिंगला
हा, 3 लिटर.
3 लिटर एका टायमाला समजा एक महिन्यापर्यंत.
हा, एक महिन्यापर्यंत 3 लिटर होतं ते. हा.
आणि काफ स्टार्टर वगैरे समजा
आता जोपासून काप स्टार्टर काय लागली तोपासून कमी केलं.
कमी केलं.
हा.
आणि हे पूर्ण मित्रांनो ज्या गोठ्यातल्या समजा प्रत्येक गाईच्या कालवडी ज्या की सगळ्या 30 प्लसच आहे ना आता गाई तुमच्याकडं, 30च्या खाली एक पण नाही, संपूर्ण 30 40 50 पर्यंत गाई मित्रांनो यांच्या.
हा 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 नाही.
आणि आता टोटल किती आहे कालवडी?
कालवडी 3 आणि 3 7 कालवडी, एक वळू येतो असं.
7. आणि याच्यात कोणकोणते सिमनच्या आता?
हा, डेन्मार्कच्या आणि एक आर्माडाची.
आर्मड ABSच्या वर्ल्ड वाईजचे वगैरे भरलंच नाही तुम्ही आता.
आणि नाही नाही, आता बरं हेनरी बुलची.
जर्सी का ही बारीक, ही किती दिवसाची?
हा हा, ही एक 17-18 दिवसाची.
आणि हिचा आईचा रेकॉर्ड कसा आहे?
हिच्या आईचा रेकॉर्ड पण प्लस आहे. तिचीच बहीण आहे ती, आपण ज्युपिटर सांगितले ना मला.
हा ज्युपिटर तिची बहीण आहे समजा.
हा, तिचीच बहीण आहे. हो.
ती जर्सी का प्युअर का HF ला भरलं तुम्ही?
कोणते नाही, ती जर्सीला क्रॉस केली त्यांनी, हिची आजी जर्सीची ना.
ही जर्सी आता
हा, तिला जर्सीवर जर्सी केलंय.
मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे संगोपन चालतं त्यांचं. आणि यांना फीड काफ स्टार्टर वगैरे समजा किती महिन्यापर्यंत आणि किती जातं प्रमाणात?
यांना 5 किलो काप स्टार्टर लागतं 7 वाजता.
7 वासरांना 5 किलो दररोज समजा एका टायमाला, दिवसाचं 10 किलो जातं.
हा, 5 किलो काप स्टार्टर एका टायमाला, एका टायमाला नाही, दिवसाचं 10 किलो. हा,
त्या व्यतिरिक्त दुसरं काहीच नाही.
नाही, दुसरं काहीच नाही.
डिवॉर्मिंग वगैरे समजा किती दिवसांनी करता काय?
हा, ते आता जेव्हा एक महिन्याच्या वेळेपर्यंत 15 दिवसाला केल्यानंतर आता एक एक महिना झाले.
एक एक महिन्याला चालू आहे.
हा
मित्रांनो बघू शकतो मी अशा प्रकारे समजा पहिल्या महिन्यात 3-3 म्हणजे 6 लिटर दूध पाजून दुसऱ्या महिन्यात लगेच 2 वर घेता का?
हा, 1.5-2 बंद.
आणि तिसऱ्या महिन्यात 1-1.5 वर, तिसरा महिना कंप्लीट झाल्यावर बंद होऊन जातो.
हा, लगेच बंद नंतर. हा, कम बंद लगेच. हा.
असा विषय आहे. आणि त्यांना स्वतः तुम्हाला दाखवली जी आज आपण लाईव्ह मिल्किंग केली, 50 किंवा 52 लिटर जिने दूध दिले तिची कालवड समजा ती पण आता प्रेग्नेंट आहे 2.5 महिन्याची, ती कालवड बी त्यांना घरीच तयार केलेली आहे. मित्रांनो आता तुम्हाला सकाळी पण मी मिल्किंग दाखवतो, सकाळी येणार इकडं. आणि बाकी आपण त्या गाईचं फीड बद्दल जी पण संपूर्ण माहिती आहे, काय काय फीड जातं, काय काय टोटल तुम्हाला म्हणजे टाकतानाच मी दाखवून संपूर्ण. आता हा व्हिडिओ मी फर्स्ट पार्ट जो आहे तो व्हिडिओ थांबवतो.